हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुम्हाला तर माहितीच आहे केळी मी आणलेली होती. तर बघा ते सगळे असे स्लाईस करून घेतले आणि मस्त कुरकुरीत असे तळून घेतले. त्या दिवशी तुम्हाला मी सांगितलंच होतं दोन केळी दोन किलो केळी आणलेली होती ती. तर अगोदर काय थोड्याशा केळ्यांचंच मी चिप्स बनवलेले होते, बाकीचे जे काय राहिलेले होते ते मी दुसऱ्या दिवशी बनवले. आणि आत्ता मी व्हिडिओ बनवते तोपर्यंत हे सगळे चिप्स संपलेसुद्धा होते. तर मस्त असे कुरकुरीत झाले होते. तुम्ही पण कच्ची केळी घरी आणून असे चिप्स बनवू शकता, मस्त छान होतात, चवीला पण अप्रतिम लागतात. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे खरंच खूप छान लागतात, चवसुद्धा छान आणि कुरकुरीत होतात. पण एक टिप आहे की थोडं तेल जास्त ठेवायचं आणि थोडे थोडे करून आपल्याला तळायचे आहेत, एकत्र जास्त टाकू नका. माझ्याकडून थोडीशी चूक झाली, मी थोडे एकत्र जास्त टाकले म्हणून थोडे नरम झाले, पण तुम्ही असं करू नका, थोडे थोडे करून तळून घ्या, म्हणजे मस्त कुरकुरीत असे चिप्स तयार होतील. तर इथं बघा जे काय राहिलेले होते तर दिसतंय तुम्हाला की थोडे क्वांटिटीमध्ये मी जास्त टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळेच थोडी गडबड झाली. आणि आपले थोडेसे चिप्स जे आहेत ना ते थोडे नरम झाले होते, थोडे कमी कमी टाकले ना की ते एकामेकांना चिटकणार नाहीत आणि सुंदर असे कुरकुरीत जसे दुकानात मिळतात त्याच पद्धतीचे चिप्स आपले तयार होतील. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा कधी तुम्ही बनवाल हे चिप्स तर न विसरता ही गोष्ट फॉलो करा. आता बघा आपले हे चिप्स असे झालेले आहेत फायनली. बघा हे बाकीचा काही व्हिडिओ नाही घेतला. आता मिशोच्या पार्सलबद्दल सांगायचं होतं की कारभाऱ्यांच्या वाढदिवसाला मी ते इयरबड्स घेतलेले होते. तर हे असे आहेत, ऑनलाईन घेतलेले आहेत मिशोवरून. तुम्हाला जर का लिंक वगैरे हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. जास्त काय कॉस्टली नाही आहेत, साधेच असे घेतलेले आहेत. म्हटलं नंतर अजून थोडेसे चांगले घेऊ, आता सुरुवातीला मी असेच घेतलेत. तर कसं वाटलं गिफ्ट नक्कीच सांगा. आता कारभाऱ्यांचा वाढदिवस होता, मी तुम्हाला सांगितलं असं त्यांच्या वाढदिवसासाठी एक खास घेतलेला आहे. आता माझ्या वाढदिवसाचे गिफ्ट तर तुम्हाला माहितीच आहेत, आमच्या दोघांचा कसा मागे पुढे असतो वाढदिवस, त्याच्यामुळे मग मी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच माझासुद्धा सेलिब्रेट केला होता, फक्त मंदिरात जाऊन आली. हे बघा असे आहेत हे इयरपॉड्स, व्हाईट कलरचे आहेत, याला कवरसुद्धा आहे ब्लॅक कलरचा, हा त्याचा कवर आहे. तुम्हाला परत एकदा दाखवते बघा, हे या पद्धतीचे आहेत. आणि माझं हे गिफ्ट आहे कढई इस्त्री, हे होतं माझं गिफ्ट. आता त्यांचा वाढदिवस म्हणून मी दोन केक घेऊन गेली होती, एकावरती माझं नाव लिहिलं होतं, दुसऱ्यावरती त्यांचं नाव लिहिलं होतं.
लाकूड हे पाण्यात टाकलं की तरंगतं, पण हे पांढरी जी वनस्पती आहे ती पाण्यात टाकली की बुडते, तर ओळखायचं की पांढरी आहे.
संध्या
तर ह्या पांढरीचं महत्त्व काय? पूर्वीच्या काळी ऋषी मुनी तपस्वी, आज आपल्याकडे लाईट आहे, रस्ते आहे, सगळं आहे. पूर्वी निबड अरण्यात जंगलामध्ये त्या लोकांनी तप केलेलं आहे. तर त्या त्यांच्याकडे तपस्व्यांकडे मुनींकडे फक्त ही पांढरीची काठी असायची. त्या ह्या काठीचं वैशिष्ट्य काय, ही काठी जर आपल्याजवळ असेल कुठल्याही प्रकारच्या वाईट शक्ती तुमच्याजवळ येत नाही. साप, विंचू, वाघ, टायगर कुठल्याही प्रकारे तुमच्याजवळ येणार नाही, असं याचं वैशिष्ट्य आहे. म्हणून पूर्वी त्या तपस्वी लोकांकडे फक्त काठी असायची. आता ही काठी प्रत्येकाला खिशात बाळगणं शक्य नाही आहे, तर याची मणी निघाले, मणीसुद्धा मिळतात. तर तुम्हाला जर मानपाडा केंद्रात गेलात किंवा ऐरोलीला गेलात, तुम्हाला पत्ता देईन, फोन नंबर देईन, तुम्हाला मणी मिळतील. पण प्रत्येकाने आपल्या पर्समध्ये, खिशामध्ये लहानसा तुकडा जरी ठेवला, कारण एकदा तुम्ही केंद्राच्या आणि घराच्या बाहेर पडला, वाईट शक्ती कोण आहे, कुठल्या रूपात आहे, कोण सभ्य आहे, कोण असभ्य आहे, कोण गुंड आहे, कोण मावाली आपल्याला कळत नाही. आपण भोळे आहोत आणि हल्लीचे दिवस फार खराब आहेत, तुम्हाला कल्पना आहे, सांगायची गरज नाही आहे. म्हणून हे पांढरीची वनस्पती प्रत्येक महिलेने, पुरुषांनी आपल्या मुलांच्या गळ्यात मणी असेल, काही असेल, तुम्ही बांधला तर तुम्हाला संरक्षण होतं. आणि तिसरं एक लाकूड मी दाखवतो तुम्हाला. हे लाकूड आहे, तुम्ही जे या कोकणामध्ये बोटी असतात, जहाजं असतात, ते बरीच वर्ष समुद्रामध्ये ते फिरलेले असतात आणि ते लाकूड जे आहे ते मॅच्युअर झालेले असते, मॅच्युअर, कारण सगळ्या शक्तींशी, कारण सगळ्या वाईट शक्ती कुठे असतात? समुद्रामध्ये, समुद्राच्या किनारी, खाडीच्या जवळ वाईट शक्ती. तर हे जे लाकूड असतं ते बोटींचं लाकूड असतं. ज्या बोटी समुद्रामध्ये पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष झालेले असतात, नंतर जुनं झाल्यावर ते बोटी विकायला काढतात. त्याचं लाकूड जो आपल्या स्वामी समर्थ मार्गामध्ये पहिला रथ तयार करायचा होता, तर ती जबाबदारी माझ्यावर दिली होती आणि मी कोकणात जाऊन एक अख्खं बोट विकत घेतली होती आणि त्याचे तुकडे तुकडे करून त्याच्या त्या लाकडातून आपण पहिला रथ स्वामींचा तयार केला होता. झाले पंधरा वीस वर्ष झाले आणि उरलेलं लाकूड हे माझ्याकडे आहे. तुम्हाला सुद्धा मी दत्त जयंतीला जे कोणी जास्त सेवा करतील तर सांगतीला तुम्हाला लाकडाचा तुकडा माझ्याकडनं लहान का होईना पण नक्की मिळेल. त्या बोटीवरचं तुम्ही खिळा जरी आपल्या उंबऱ्याला लावला तरी तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती येणार नाही. हे लाकूड आहे तर आपल्या घराचा उंबरा जो असतो, आता तुम्ही पाहिलं मुंबईमध्ये तर बऱ्याचशा घरांचे उंबरे मार्बलचे असतात. तर मार्बलचे असता कामा नये, खैर लाकूड किंवा साग लाकडाचा उंबरा असेल तर घरातील चांगली शक्ती बाहेर जाणार नाही आणि बाहेरची वाईट शक्ती घरामध्ये येणार नाही. असे ह्या वनस्पतीचं वैशिष्ट्य आहे. दत्त जयंतीला जे जास्त सेवा करतील त्यांना ही वनस्पती त्यांना शंभर टक्के मिळेल. असं हे वनस्पतीचं तुम्हाला पांढरी वनस्पती, नंतर सप्तरंगी वनस्पती, त्याचं महत्त्व सांगितलं आहे. जर तुम्हाला ह-, हवं असेल तर मी आम्ही दिंडोरीहून मणी वगैरे आणायचा प्रयत्न करू लवकरच. तेव्हा हे वनस्पतीचं एवढंच सांगितलं मी शास्त्र. आता आपली जे लहान लहान मुलं आहेत, नातवंड आहेत, दर पंचमीला आपण त्यांना काय सांगतो, सरस्वतीचा जो बीजमंत्र आहे, प्रत्येकाला वाटतं आपली नातवंड मुलं हुशार व्हावीत, त्यांचा बौद्धांक वाढावा, शाळेमध्ये पहिल्या नंबरने यावं, तेव्हा त्यांना आपण पंचमीला मधामध्ये सोन्याच्या काडीने किंवा दर्भाने ऐम हा जिभेवर जर शब्द काढला तर त्यांच्या जिभेवर साक्षात ल ही सरस्वती वास करते. तेव्हा ती एक संधी आपल्या सगळ्यांना आलेली आहे. कारण अख्ख्या महाराष्ट्रात आपण बऱ्याच ठिकाणी आपण सरस्वती मातेचं पूजन लहान मुलांकडनं करून घेतलं आणि मुलांना स्मरणशक्ती वाढावी म्हणून तो जो सोपस्कार आहे तो आपल्या मुंबईकरांच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. आणि तो पाच डिसेंबरला मुंबईच्या झोनमध्ये, आपले जे मुंबईचे पाच झोन आहे, तर कदाचित जर आपलं स्वामींनी आपल्याला आशीर्वाद दिले तर आपल्या केंद्रात सुद्धा भरवण्याचा प्रयत्न करू. पण आतापासून कसं रजिस्ट्रेशन करायचं मुलांचं, तर आपल्या वैष्णवताई कुठे, त्या तुम्हाला थोडक्यात माहिती देतील ह्या विज्ञापन कार्याचं.
महाराज, गुरुमाऊली आणि आदरणीय तिन्ही पुत्रांना वंदन करून मी तुम्हाला एकच पाचच मिनिटं घेणार आहे. मला माहिती तुम्ही कधीचेच आले, दादांनी पण छान मार्गदर्शन दिलं. एक पाच मिनिटातच मी संपवते. आता दादांनी सांगितलं आपण पंचमीला सरस्वती पूजन करतो. आपले आता दिंडोरी प्रणित सेवा आहे, तर त्याच्यामध्ये गुरुमाऊलींनी सांगितलंय शंभर टक्के सेवा म्हणजे वीस टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के समाजकार्य. तर समाजकार्यात आपल्या इथे अठरा विभाग येतात. त्या अठरा विभागामध्ये बालसंस्कार, मूल्यसंस्कार, गर्भसंस्कार बरेचसे आहेत. तर ते तुम्हाला ते आम्ही माहिती देऊ. तर आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना आता बासरमध्ये झालेल्या सोहळ्यानंतर खूप ते लांब आहे खूप, त्यामुळे बहुतेक जणांना ती संधी मिळाली नाही. त्यामुळे गुरुमाऊलींनी आपल्या मुंबईकरांना, इतर आसपासच्या गावांना ती सुवर्ण संधी दिली आहे. पाच जानेवारी, चार जानेवारी आणि अकरा जानेवारी. तर पाच जानेवारी आपल्या ठाणेकरांसाठी सुरक्षित केलेली आहे. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही आपल्या पाल्यांसाठी दोनशे रुपयाचा संच येतो फक्त आणि विनामूल्य आहे. तर आपण असे बाहेर गेलो तर आपल्याला पाच पाच हजार हजार रुपये लागतात. आपण ती सेवा केली तर इव्हन बासरला जाऊन सुद्धा सेवा केली तर तुम्हाला त्याला पैसे मूल्य आपल्याला मोजायला. पण इथे सामूहिक सेवा होईल. मेन म्हणजे सामूहिक, सामूहिकमध्ये एकदम प्रचंड त्याच्यामध्ये शक्ती असते. हे तुम्ही अनुभवलीच आहे. दर गुरुवारी तुम्ही इथे येतात, एक ऊर्जा घेऊन जातात. तर मला फक्त एवढी विनंती करायची की आमचे बालसंस्कार टीम आहे, तर.
तर हा बघा हा केक आणलेला आहे. दोघांची दोन नावं ठेव टाकलेली होती केकवरती, त्यांचंसुद्धा आहे, माझंसुद्धा आहे. संध्याकाळी आम्ही दोघांनी मिळून असाच आपला केक कट केलेला आहे मुलांना घेऊन. तर छान वाटलं. आणि बघा स्वयंपाकामध्ये मी जिरा राईस, चपाती आणि हे पनीर बनवलेलं आहे, मटर पनीर. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.